नमस्कार, माझं नाव लता फडके. मी गेले चाळीस वर्ष मराठी विश्वची सभासद आहे आणि मराठी शाळेतली शिक्षिका. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लहान मुलांच्या कानावर काही पडलं तर ते त्यांचं सहज पाठ होतं. मराठी विश्वनी हा जो उपक्रम केला आहे मराठी मनाचे श्लोकांचा, तो अतिशय उत्तम आहे. आई वडील, आजी आजोबा यांनी कोणीही म्हटलं तर मुलांचं ते आपोआपच पाठ होईल. आणि मनाचे श्लोकच का? कारण आपण विचार करा, आपण इतरांना सांगतो हे करा ते करा आणि कोणीच काही ऐकत नाही. मग आपण आपल्या मनाला सांगून बघा ना की तू असं कर म्हणून. आणि त्याच्यासाठी मनाच्या श्लोकांसारखाच अतिशय चांगला ग्रंथ पण नाही. रामदासांनी आपल्याला इतका अनमोल ठेवा दिलेला आहे, त्याचा आपण उपयोग करूया. जय जय रघुवीर समर्थ.